आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
कुठलाही हिंदू हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मतदान करणार नाही, असे अविनाश जाधव यांनी वक्तव्य केले आहे. चंदनवाडी माझे जन्मस्थान आहे, मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. माझे मित्र देखील प्रचार करत आहेत. संजय केळकर यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आणि राग त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच ती मुसलमान शिवसेना आहे का? त्यांचे सगळे लक्ष मुस्लिम मतांवर आहे. मुसलमानांच्या मतांसाठी पूर्ण महाराष्ट्रात भिका मागत फिरत आहेत. कुठलाही हिंदू यावेळी शिवसेनेला, ठाकरे गटाला मतदान करणार नाही. इन शर्ट करायला बॉडी पण तशी लागते, असे वक्तव्य अविनाश जाधव यांनी भर सभेत उद्धव ठाकरे यांच्या विरोधात केले आहे. Bureau report, Thane, Panvel Varta news.
आहे ती माझी जन्मस्थान आहे आणि त्यामुळे इथल्या सगळ्याच लोकांना माझ्याबद्दल एक आत्मीयता आहे, विश्वास आहे आणि त्यामुळे अ, जागोजागी आरत्या होत आहेत, मोठ्या संख्येने लोक जमलेले आहेत. खरं तर आज प्रचार संपतोय, हे उद्या प्रचार संपतोय. आता आम्ही पूर्णपणे तयार आहोत आणि जर ठाण्यात कुठेही गेलात तर आताच्या घडीला लोकांचं एक मत आहे, आम्हाला चोवीस तास काम करणारा माणूस हवा आहे. संजय केळकरांच्या बाबतीत प्रचंड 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 राग आहे लोकांमध्ये, सोसायट्यांमध्ये राग आहे. मागची दहा वर्ष आमदार भेटला नाही, आमदाराचा चेहरा माहीत नाही, या सगळ्या गोष्टी खूप आहेत आणि त्या सगळ्या गोष्टींचा फायदा मला होईल.
दादा, काल उद्धव ठाकरेंची सभा होती, टीका त्यांनी केली.
गुनसे असं म्हणतोय.
गुनसे म्हणजे कोण? मुसे, मुशीसे, मुसलमान शिवसेना असं आहे का ते? त्यांनी ठरवावं आम्ही कोण आणि तुम्ही कोण. आता मुसलमानांच्या वोटसाठी भिका मागत फिरतात अख्ख्या महाराष्ट्रात, त्यांचे उमेदवार त्या राबोडीत जाऊन बसलेत, त्यांना हिंदू मतदान होणार नाही, लक्षात ठेवा. कुठलाच हिंदू तुम्ही जमा करा, जेवढे मुसलमान मतं जमा करायचे तेवढी, हिंदू एकही मत ह्यांना यावेळेला पडणार नाही, एवढं नक्की सांगतो.
गेल्या वेळेला बिनशर्त होता, यावेळी इनशर्ट आहे असं देखील अ, त्यांनी टीका केली काल.
इनशर्ट करायला बॉडी पण तशी लागते हो. तुमचा कंकाळ झालाय तो आमचा इनशर्ट आहे आणि सगळं व्यवस्थित आहे. स्वतःकडे बघा, जास्त हे करू नका.
जन्मस्थानी आलेला आहात प्रचार करत, शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणुकीचा प्रचार आहे, काय सांगाल कसा?
मला वाटतं की मला इथे अ, प्रचंड प्रतिसाद आहे. माझे सगळे मित्र स्वतः स्वतः प्रचार करतात आणि त्यामुळे मला आज अ, शेवटच्या, मी खरं तर आलोच नव्हतो, आज पहिल्यांदा येतो, कारण इथे किमान हजार घरं माझा प्रचार करतात.
अ, साहेब, या काल राज ठाकरे यांनी टीका केली आहे, मनसे नसून ही गोडसे आहे, गुजरात सेना आहे.
मग त्यांना काय, ते मुसलमान शिवसेना आहेत का? आत्ताच्या घडीला त्यांचं अख्खं लक्ष मुसलमान मतांवर आहे आणि त्यामुळे मी खात्रीने सांगतो की कुठलाही हिंदू या वेळेला शिवसेनेला मतदान करणार नाही. ठाण्यातला तर नाहीच नाही, ठाण्यात जे शिवसैनिक हिंदू म्हणून आहेत तो कोणी त्यांना मतदान करणार नाही, हे लक्षात ठेवा.